Audio Jungle.
गेल्या दोन ते तीन दिवसांपूर्वी वादळी वाऱ्यासह पावसाने थैमान घातल्यामुळे केळी पिकाचे खूप मोठे नुकसान मुखेड अर्धापूर तालुक्यामध्ये झाले होते. त्या नुकसानग्रस्त शेतीची पाहणी आज नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांनी केली असून यावेळी भोकर विधानसभा मतदारसंघाच्या आमदार श्रीजया चव्हाण यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सकाळपासून आम्ही हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि हवा म्हणजे वादळ आल्यामुळे जे मेनली केळीच्या उत्पादनाचं नुकसान झालं त्याची पाहणी केलेली आहे आणि अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, कारण की चांगल्या प्रकारची केळी या नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात तयार होतात, जे एक्सपोर्टही होतात आणि अतिवृष्टी आणि अवकाळी हवा पाणीमुळे हे जे नुकसान झालं नक्कीच यांना भरपाई मिळाली पाहिजे. आता आढावा बैठक पण कलेक्टर साहेबांबरोबर मी करणार आहोत नांदेडमध्ये गेल्यावर आणि मंगळवारी मुख्यमंत्र्यांबरोबर कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये हा सगळा नुकसानचा आढावा आम्ही मांडू आणि लवकरात लवकर माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना त्याचा मो मोबदला मिळावा याकरता पूर्णपणे आम्ही प्रयत्न एन डी आर एफच्या माध्यमातून जे काही मिळत मिळवता येईल त्याला मॅक्झिमम, कारण की मलाही दिसते, मी स्वतः वय इथे फोटो काढलेले आहेत की अतिशय चांगल्या प्रकारचं फळं यावेळेस आली होती आणि मोठं नुकसान झालेलं आहे. नक्कीच त्यांना ह्याचे मुआवजा मिळावा याकरता माननीय मुख्यमंत्र्यांशी आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोलून परवाच्या कॅबिनेटमध्ये त्यांना मिळवून द्यायचा आम्ही प्रयत्न. वंदे भारतमुळे कनेक्टिव्हिटी वाढते आणि तुम्हाला माहिती असेल की कुठल्याही शहराची कनेक्टिव्हिटी वाढली की ते शहर ॲटोमॅटिकली डेव्हलप होते आणि त्या पद्धतीनेच या वंदे भारतची नांदेडशी कनेक्टिव्हिटी झाल्यामुळे नांदेड शहराला नागरिकांना नक्कीच त्याचा फायदा होईल. नाही, त्याचं काम चालू आहे, थोडंसं स्लो आहे, पण आम्ही त्याच्यामध्ये मध्ये मुख्यमंत्र्यांनी त्याचा आढावा बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी म्हणजे डिपार्टमेंटला आणि इव्हन कॉन्ट्रॅक्टरना थोडंसं वॉर्निंग दिली आहे की जर तुम्ही नाही केलं तर तुम्हाला ब्लॅकलिस्ट करू, त्याच्यामुळे तो लवकर होईल. कारण की तुम्ही बघत असाल सगळे समृद्धी असेल किंवा कुठलाही मार्ग असेल त्याच्यासाठी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब अतिशय त्याच्यामध्ये लक्ष घालतात आणि एकनाथ शिंदे साहेब पण, कारण की M S R D C आणि हे सगळे त्यांच्याकडे डिपार्टमेंट असल्यामुळे नेहमी त्याच्या आढावा बैठक घेऊन त्याच्यासाठी विशेष निधी उपलब्ध करून ते रस्ते पूर्ण तयार करतात. मी सांगितलं ना, त्यांचं जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे ते नक्कीच त्यांना मुआवजा मिळावा याकरता पूर्णपणे कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी काल बैठकही घेतली आहे, त्याच्यात त्यांनी पण आम्ही पण त्याच्यामध्ये आता जिल्हाधिकाऱ्यांबरोबर एकदा बसून थोडासा आढावा घेतल्यावर त्यांना काय वॉर्निंग द्यायची ते देऊ. कार्यक्रमाबाबत नाही आहे, तुम्ही थोडंसं त्याचा गैरसमज करून घेऊ नका.
विरोधाभास वाटत नाही.
अकरा वर्षात मोदीजींनी जे काम केलं तो लेखाजोखा आम्ही जनतेसमोर मांडतोय. कुठलाही उत्साह किंवा आनंद नाही साजरा करत आहे. आणि आम्ही दोन दिवस त्याचा दुःखटा केला, दोन दिवस आम्ही कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम घेतला नाही आणि आजही आम्ही कुठलाही कार्यक्रम घेत नाही. आज इकडे पाहणी करायला आलो आणि जे आमच्या बैठक आहेत त्याच्यामध्ये आम्ही मोदीजींनी केलेल्या अकरा वर्षाचा लेखाजोखा जनतेसमोर मांडण्याकरता तो आमची बैठक आहे. तुम्हाला सांगितलं, जे वचननाम्यामध्ये म्हटले होते ते सगळे विषय माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब पूर्ण करायचा प्रयत्न करतायत. जसा नदी जोडो प्रोजेक्ट असेल, वॉटर ग्रीड प्रोजेक्ट असेल, ज्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा दुष्काळ किंवा पाण्याची टंचाई लाभणार नाही, कारण की नदी जोड आणि वॉटर ग्रीडच्या माध्यमात आज एकसष्ट हजार कोटी रुपये त्याच्या डी पी आर आणि त्या प्रोजेक्ट तयार करण्याकरता अन्य मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. आणि लवकरच हा सगळं झाला तर येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचे पाण्याची किंवा कुठल्याही प्रकारची टंचाई ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना लागणार नाही. असं आहे, मला एक गोष्ट सांगा, ते सरकारमध्ये होते त्यांनी काय केलं? अडीच वर्ष सरकारमध्ये असताना काय केलं त्यांना त्याचं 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 थोडं उत्तर द्यावं, मग आम्हाला प्रश्न विचारा.
Bureau report Nanded, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.